श्री गुरुदेव दत्त. नमस्कार फ्रेंड्स, मागील व्हिडिओमध्ये आपण माहूरगड, पिठापूर, कुरवपूर, कारंजा या तीर्थक्षेत्रांची माहिती बघितली. या व्हिडिओमध्ये आपण आणखी काही तीर्थक्षेत्रांची माहिती बघणार आहोत. श्री क्षेत्र औदुंबर. गुरुमाऊली नरसिंह सरस्वती हे विद्वत्ता, वैराग्य यांचे जिवंत प्रतीक होते. त्यामुळे सगळे त्यांच्याकडे आकर्षित व्हायचे. श्री क्षेत्र औदुंबरमध्ये ते तपश्चर्येसाठी फिरत फिरत आले होते. औदुंबराच्या घनदाट सावलीत श्री नरसिंह सरस्वती गुप्तपणे वास्तव्य करत होते. हे क्षेत्र सांगली जिल्ह्यातील अंकलखोप गाव कृष्णा नदीकाठी आहे. श्री दत्त संप्रदायात या क्षेत्राचे विशेष महत्त्व आहे. या ठिकाणी नरसिंह सरस्वती स्वामींचा वास्तव्य अल्पच म्हणजे एक चातुर्मास इतकाच. दत्त महाराजांचे दुसरे अवतार असणारे नरसिंह सरस्वती विदर्भातले, पण त्यांची कर्मभूमी कृष्णाकाठ हीच होती. औदुंबर या स्थानाला त्यांनी चिरंतर पावित्र्य प्राप्त करून दिले. इथे श्रींचा पादुका रूपाने वास आहे. या क्षेत्री विमल पादुका स्थापन करून ते नरसोबाच्या वाडीकडे निघाले. औदुंबर हे दत्तगुरूंचे अत्यंत जागृत असे सिद्धिस्थान आहे. श्री क्षेत्र नरसोबाची वाडी किंवा नरसिंहवाडी. कोल्हापूर जवळील हे नरसिंहवाडी अत्यंत पावन असे दत्तस्थान आहे. प्रभू श्रीरामांना या ठिकाणी दत्त अवतार नरसिंह सरस्वती येणार हे माहीत होते. त्यामुळे त्यांनी हे स्थान तपासाठी निवडले. रामांना तपसामर्थ्य होते. याच नरसोबाच्या वाडीत नरसिंह सरस्वतींनी बारा वर्षे तप केले, म्हणून या क्षेत्राला सिद्धक्षेत्र असे म्हणतात. ही महान तपोभूमी असून या ठिकाणी महाराजांच्या मनोहर पादुका आहेत. वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामींनी या स्थानाला श्री दत्त महाराजांची राजधानी म्हणून उल्लेख केला. कृष्णा तीरावरील मंदिराची माहिती येथील दत्त भक्तांकडून कळली, ती म्हणजे हे मंदिर जरी हिंदूंचे पवित्र स्थान असले तरी विजापूरच्या आदिलशहाने आपल्या मुलीची दृष्टी परत यावी म्हणून प्रार्थना केली होती. त्यांना सकारात्मक फळ मिळाले. त्यामुळे त्यांनी या मंदिराचे बांधकाम करून दिले. त्यामुळे या मंदिराला कळस नाहीये. बारा वर्षांपेक्षा जास्त काळ महाराजांचे इथे वास्तव्य होते. पुढे ते तपश्चर्येसाठी गाणगापुरात गेले. श्री क्षेत्र गाणगापूर. सोलापूर गुलबर्गा मार्गावर श्री क्षेत्र गाणगापूर भीमा अमरजा संगम काठी आहे. पुराणात गाणगापुराचा उल्लेख गंधर्वपूर असा केला आहे. दत्तावतार नरसिंह सरस्वती यांनी चोवीस वर्षे गाणगापुरात दत्त साधना तपश्चर्या करून वास्तव्य केले. अनेक चमत्कार करून जनजीवन सुखी केले. नरसिंह सरस्वती स्वामींनी या ठिकाणी निर्गुण पादुका स्थापन केल्या. पादुका मंदिराची उभारणी तसेच चिंतामणींची मूर्ती ही स्थापन केली. याच ठिकाणी दत्तगुरूंच्या पादुकांचे दर्शन एका छोट्या झरोक्यातून म्हणजेच खिडकीतून वाकून घ्यावे लागते. या ठिकाणी दुपारच्या वेळी निर्गुण मठात भिक्षेसाठी गुप्तरूपाने कोणत्याही वेशात दत्तगुरू येतात असे मानले जाते. हे स्थान दत्तभक्तांची पंढरी आहे. या क्षेत्रात स्वामी पादुकांच्या दर्शनाने आत्मे बाधांचा त्रास नाहीसा होतो आणि मनाला शांती मिळते. येथे प्रत्यक्ष दत्तगुरूंचा वास वास्तव्य आहे, हे त्रिवार सत्य आहे. कर्दळीवन या स्थानाला दत्त संप्रदायात विशेष महत्त्वाचे स्थान आहे. कर्दळीवन हे श्री दत्तगुरूं गुप्त स्थान आणि स्वामी समर्थांचे प्रकट स्थान. श्रीपाद श्री वल्लभ, नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ यांच्या अवतार कार्यात याला विशेष महत्त्व आहे. आंध्र प्रदेशातील श्रीशैल्यम पाताळगंगाजवळ असून कर्दळीवनाची भूमी ही ध्यानधारणा, तपश्चर्या, साधना करण्यासाठीच आहे. ती दिव्य लहरी आणि दैवी स्पंदनांनी भरलेली आहे. नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे ध्यान साधनेसाठी, तपश्चर्येसाठी कर्दळीवनात गेले होते व त्यानंतर ते तिकडेच अदृश्य झाले. असे सांगितले जाते की बरेच वर्ष नरसिंह सरस्वती कर्दळीवनात तपश्चर्या करत होते, त्यामुळे त्यांच्याभोवती वारुळ आले. त्याच वारुळातून अनेक वर्षानंतर अक्कलकोट स्वामी प्रगटले. त्यानंतर श्री स्वामी समर्थ कर्दळीवनातून निघाले आणि अनेक तीर्थक्षेत्र फिरले. त्यानंतर ते अक्कलकोटात राहिले. तर दत्तभक्तांनी अवश्य या सर्व तीर्थक्षेत्रांना भेट द्यावी, महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. अशा पवित्र पावनभूमीमध्ये मनाला शांती मिळते, एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा अंगी संचारते. श्री गुरुदेव दत्त. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.